ती कधी आपली काम करत नव्हती. तुमच्या खासदारांनी कधी तुमच्या गावामध्ये आलेत का? नाही. कधी तुमच्या गावामध्ये उभे राहून प्रश्न विचारलेत का की तुमच्या समस्या काय, त्या कशा सोडवून देऊ शकतो? नाही. म्हणून मी याच्यासाठी म्हणतो की आमदाराच्या आणि खासदाराच्या निवडणुका या वरच्या लोकांच्या असतात. ते आले, निवडून गेले, त्यांना जाऊ देत तेल पीत, आपल्याला फरक नाही पडत. आपल्या हक्काच्या आणि आपल्या हातातल्या निवडणुका या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मागे उभं करा आणि जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना विजयी करा, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. पण हेच बोलत असताना मित्रांनो, आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आमदार खासदार ही वरची लोक आहेत. आपल्या इकडे नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य हे आपली हक्काची लोक असतात आणि आपल्या गावामधल्या, आपल्या वॉर्डामधली, तसेच आपल्या गणामधली आणि आपल्या गटामधली जे समस्या भरपूर आहेत. पाहिजे तसं हॉस्पिटल चालू झालं नाही, रस्ते चांगले नाही, इथे रेती माफिया, वाळू माफिया त्यांना हवा तसं मोकार लूट करतात. इकडे शेतकऱ्यांचे हाट चालू आहेत, कर्जमाफी होत नाही, बियाणं वाटप केलं जात नाही, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही. आणि ही परिस्थिती असतानाही सत्ताधारी कशामध्ये लुटलेत तर स्वतःचे खिसे भरण्यात, स्वतःचे टेंडर मिळवण्यात, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यात. आणि आपल्या इकडचे काही आमदार आहेत ज्यांना अजून डान्स करायला सुद्धा आवडतं. आणि अशा परिस्थितीमध्ये एक कॉन्ट्रॅक्टर, ठेकेदार, वाळू चोर, चोर डान्सर बिलकुल नको आपल्याला. आपल्याला आपल्या हक्काची कामं करणारी, आपल्याला आपली कामं सोडवून देणारी आणि एका हाकेमध्ये आपल्या सर्वांच्या मागे उभे राहणारी लोक ही आपल्याला कोणत्याही परिस्थितीत सत्तेमध्ये पोहोचवायची. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत कोणत्याही भाजप, शिवसेना, काँग्रेस इतर पक्षांच्या मागे नका ठेवू. आपण आपलं मत हे आपल्या आंबेडकरवादी पक्षाच्या मागे उभं करा. आपण आपलं मत हे आपल्या हक्काच्या पक्षाच्या मागे उभं करा आणि आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा. आणि दुसऱ्या बाजूला मला अजून एक गोष्ट बोलायची, खंडारे ताई त्याच्याबद्दल बोलल्या, पण मी त्याच्याबद्दल जरासं सविस्तर बोलू. ते म्हणजे परवाच एक